हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. त्याचं नाव आहे समिधा साळवे. तरी पहा, 14 एप्रिल. तर आज 14 एप्रिलच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा यूट्यूब फॅमिलीला. तर स्वयंपाकाला मला 2 वाजले. तर काय काय बनवलं आहे मी हे पहा. बटाट्याची भाजी, रस्सा भाजी, ही खीर बनवली, पुरी, कांदा भजी, कुरवडी, पापडी, उडदाचं पापड. हे इकडं आहे प्लेट भरून घेतलेली. एवढा स्वयंपाक बनवला मी. तर कसा झाला आहे माझा स्वयंपाक नक्कीच सांगा. झाले का जेवण तुमचे ते पण सांगा. सकाळपासून तयारी चालू आहे माझी, पूजा वगैरे. पूजा करायला मला 10, 10:30 वाजले. माझ्या मिस्टरांनी पूजेचं सामान वगैरे आणून दिलं होतं. तर बाबासाहेबांची पूजा वगैरे केली, पुन्हा परत तयारी केली स्वयंपाकाची. 12ला चालू केलं तर 2ला संपला आहे. बहिणीला ये म्हटलं, ती पण नाही आली. आणि नंतर सम्यकला, श्रुतीला ती येतो म्हटले. स्वयंपाक तर एवढा मोठा गेला आहे, आता बघूया कोण कोण येते, नाहीतर मग देऊन टाकावं लागते आहे तिथं ओळखीच्या आमच्या कोणाला तरी. हो का नाही? कसं झालं माझा स्वयंपाक नक्कीच सांगा. तुम्ही काय काय बनवलं 14 एप्रिलचं हे पण सांगा. तर आता मी सकाळपासून उपाशी आहे, नाश्ता केला होता थोडाफार, दूध बिस्किट खाल्लं होतं मी. तर आता भूक लागली, बघूया. तर मला असं ऑइली वगैरे आवडत नाही, पण खूप वास येते तेलाचा वगैरे. बघूया. तर बॅक कॅमेऱ्यानं मी दाखवते परत.